तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
करंजाडेमध्ये बिल्डरांची मनमानी, कामगारांच्या जीवाशी खेळ, रायगड कामगार विभाग झोपेत. आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या प्रकल्पामुळे वेगाने विकसित होत असलेल्या Karanjade नोडमध्ये सध्या इमारत बांधकामांची स्पर्धा सुरू आहे. मात्र या विकासाच्या नावाखाली बिल्डर्स आणि कॉन्ट्रॅक्टर्स अक्षरशः कामगारांच्या जीवाशी खेळ खेळत असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. सिडकोने विकसित केलेल्या या नोडमध्ये इमारतींची कामे कोणत्याही सुरक्षा साधनांशिवाय धडाक्यात सुरू आहेत, ज्यामुळे मोठी जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बांधकाम साईटवर कामगारांच्या सुरक्षिततेसाठी हेल्मेट्स, सेफ्टी शूज, हार्नेस, हातमोजे यांसारखी आवश्यक साधने पुरवणे बंधनकारक आहे. पण करंजाडेमधील अनेक साईट्सवर या मूलभूत नियमांची सर्रास पायमल्ली केली जात आहे. जीव धोक्यात घालून कामगार उंचीवर जीव घेण्या परिस्थितीत काम करत आहेत. यापूर्वी अशा अनेक घटनांमध्ये कामगारांनी आपला जीव गमावल्याची नोंद आहे. तरीही बिल्डरांना त्याची पर्वा नसल्याचं चित्र आहे. या गंभीर स्थितीबाबत रायगड कामगार विभागाच्या अधिकाऱ्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कामगार कार्यालयातील अधिकारी यावर कोणतीही कारवाई करत नाहीत, ज्यामुळे त्यांचे बिल्डरांसोबत काही हितसंबंध असावेत अशी शंका व्यक्त होत आहे. तक्रारी करूनही कोणतीही दखल घेतली जात नसल्याने अधिकारी झोपेत आहेत की बिल्डरांशी हात मिळवणी करून कामगारांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करत आहेत, असा सवाल उपस्थित होत आहे. इतकंच नाही तर अनेक कंत्राटदारांकडे कामगार नोंदणी नाही किंवा त्यांच्याकडे लायसन्स नसतानाही त्यांना कामे दिली जात आहेत. धक्कादायक बाब म्हणजे काही ठिकाणी बाल कामगारांचाही वापर केला जात असल्याचं समोर आलं आहे, जे कायद्याने पूर्णपणे बेकायदेशीर आहे. या सर्व प्रकारांमुळे करंजाडेमधील बांधकाम क्षेत्रात अराजक आणि बेबंदशाही माजली असून भविष्यात मोठा अपघात होण्याची भीती निर्माण झाली आहे. या गंभीर परिस्थितीत कामगार विभागाला जाग कधी येणार आणि कामगारांच्या जीवाशी खेळणाऱ्या बिल्डरांवर कधी कारवाई होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.